कृषी क्षेत्रात एआय क्रांतीचा बारामती पॅटर्न. मायक्रोसॉफ्टचे सीईओ नाडेलांकडून खर्च कमी, 50% उत्पादन वाढीची हमी. शेतीत कृत्रिम बुद्धिमत्ता अर्थात एआयचा वापर करून कमी खर्चात अधिक उत्पादन असल्याचं बारामतीतील ॲग्रीकल्चरल डेव्हलपमेंट ट्रस्टने मायक्रोसॉफ्ट या जगप्रसिद्ध कंपनीच्या मदतीनं सिद्ध करून दाखवले. 3 दिवसांच्या भारत दौऱ्यावर असलेल्या मायक्रोसॉफ्टचे सीईओ सत्या नाडेला यांनी या प्रकल्पाची दखल घेतली आहे. भविष्यात हा प्रकल्प भारतातील छोट्या शेतकऱ्यांसाठी वरदान ठरेल अशी अपेक्षाही त्यांनी व्यक्त केली. नेमकं काय म्हटलंय सत्या नाडेला यांनी जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी ऋषाली ठाकूर, आपण पाहताय Awaj Lokshahicha. कृषी विज्ञान केंद्रामध्ये या तंत्रज्ञानाद्वारे ऊस लागवडीचा प्रयोग करण्यात आला आहे. कृषी विज्ञान केंद्राचे मुख्य कार्यकारी अधिकारी डॉक्टर निलेश नलावडे, प्रगतशील शेतकरी सीमा चव्हाण यांनी दिल्ली येथे याचे सादरीकरण केले. संस्थेच्या कृषी क्षेत्रातील भरीव योगदानाची दखल देखील मायक्रोसॉफ्टचे पार्टनरशिप असलेल्या संस्थेनं घेतली आहे. शेतीसाठी देखील एआय तंत्रज्ञान क्रांतिकारी ठरत असल्याचं या निमित्ताने सिद्ध झालं आहे. मायक्रोसॉफ्टचे सत्या नाडेला काय म्हणालेत पाहूयात. सत्या नाडेला यांनी सोशल मीडियावर बारामतीच्या एआय लागवडीबाबत पोस्ट केल्यानंतर ॲग्रीकल्चरल डेव्हलपमेंट ट्रस्टचे सर्वत्र कौतुक होत आहे. बारामती येथील टीमला भेटून खूप आनंद झाला, जे आमच्या एआय टूल्सचा वापर करून शेतकऱ्यांना सक्षम आणि शेतीमधील अधिक शाश्वत कापणीसाठी मदत करत आहे, असं ट्विट सत्या नाडेला यांनी केलं. कृषी विज्ञान केंद्रामध्ये एआय या तंत्रज्ञानाद्वारे केलेला ऊस लागवडीचा प्रयोग गेम चेंजर ठरणार आहे. त्यामुळे ऊसाचे अर्थकारण मोठ्या प्रमाणात बदलेल, तसेच शेतकऱ्यांचे जीवनमान सुधारण्यासाठी मदत होणार आहे. राज्यात ऊस उत्पादनातून मिळणारे उत्पन्न 30 ते 35 हजार कोटी आहे. तंत्रज्ञानाच्या वापराने यामध्ये 45,000 कोटींची वाढ होणार असल्याचा अंदाज ज्येष्ठ नेते शरद पवार यांनी यापूर्वीच व्यक्त केलाय. याबाबत तुम्हाला काय वाटतं? तुमची मतं आणि प्रतिक्रिया आम्हाला कॉमेंट करून नक्की कळवा आणि आपल्या Awaj Lokshahicha या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.